Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to the OOAcademy. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी महत्त्वाचं आपण डिस्कशन करणार आहोत, जे की आहे तुमची TET व TET मध्ये नक्की फरक काय आहे हे आज तुम्हाला मी माहित करून देणार आहे. ठीक आहे, ज्यांनी TET ची एक्झाम दिलेली असेल बट तरीही ते कन्फ्युज असतील की मॅडम TET आणि TET या दोघांमधला नक्की फरक काय, कारण की TET ची आता 2025 ला तुमची एक्झाम येणार आहे. ठीक आहे, सो TET आणि TET या दोघांमधला नक्की मॅम फरक काय आहे. जर आम्ही TETची आता एक्झाम दिलेली आहे, सो TETचा जो सिलेबस आहे तोच ह्याच्यामध्ये आम्ही अप्लाय केला TET साठी तर चालेल का, कशा प्रकारे असणार आहे, या सर्व गोष्टी आज तुमच्या इथे मी काय करणार आहे, क्लिअर करणार आहे. ठीक आहे, सो अगदी वेळ वाया न घालवता आपण सुरू करूयात. सुरू करण्याआधी आपली जी TETची जी बॅच आहे त्या बॅच बद्दल पाहणार आहोत. सो इथे तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण असणार आहे, सर्व विषयांचं recording lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असणार आहे आणि प्लस तुम्ही बघू शकता लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. सो जेवढं होईल तेवढं TETच्या पेड बॅच मध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा सिलेबस कव्हर झाला पाहिजे. येत्या 2025 मध्ये तुमची लवकरच काय येणार आहे तर एक्झाम येणार आहे आपली TETची. ठीक आहे, चला त्यानंतर खूप जणांचे कमेंट यायची की मॅथ्स आणि रिझनिंग साठी कोणती बॅच आहे का, मॅथ्स आणि रिझनिंग साठी बॅच आहे का. तर ऑब्व्हियसली कारण की रिझनिंग साठी जास्त वेटेज आहे, जास्त <clears throat> मार्क्सचे प्रश्न रिझनिंग वर येणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी सुद्धा आपली बॅच आहे. ठीक आहे, यामध्ये सुद्धा तुम्हाला हे सर्व बॅचचे फीचर्स मिळणार आहे. ऑनलाईन बॅच असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. 150 पेक्षा जास्त मार्क्स देण्याची हमी देणारा आपला एकमेव प्लॅटफॉर्म जे की आहे OOAcademy Pune. ठीक आहे, सो याच्यासोबत जोडून राहायचं आहे आणि ऑब्व्हियसली आपली येणारी 2025 ची जी TETची एक्झाम आहे ती नक्कीच आपल्याला क्रॅक करायची आहे. ठीक आहे, चला आता TET आणि TET या दोघांबद्दल जो फरक आहे तो मी इथे क्लिअर करणार आहे. ठीक आहे, हा जो सिलेबस होता तो TET साठी होता, तुम्ही एक्झाम दिलेली आहे तुम्हाला माहितच आहे, आणि हा जो आहे TIT साठी. ठीक आहे, म्हणजे TET साठी. ठीक आहे, आता भाषा एक जसं की फॉर एक्झाम्पल मराठी भाषा 2 इंग्लिश तुम्ही बघू शकता. ठीक आहे, 30 मार्क 30 मार्क होतं, गणिताला 30 मार्क होते, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास, गणित विज्ञान, सामाजिक शास्त्र. ठीक आहे, तर हा तुमचा पेपर होता TETचा आणि तुम्ही बघू सॉरी TETचा, आणि हा जो आहे हा TETचा आहे, जी तुमची येणारी एक्झाम आहे 2025 मध्ये. ठीक आहे, आता खूप स्टुडंटचं कन्फ्युजन असं असेल की मॅडम इथे बघू शकता तुम्ही की मॅडम इथे गणित आहे, गणित इथे पण आहे, मराठी इंग्लिश इथे आहे, इथे पण आहे, त्याच्यानंतर विज्ञान इथे पण आहे, मानसशास्त्र, सामाजिक शास्त्र इथे, म्हणजे इथे जे सब्जेक्ट आहे ते ऑलमोस्ट सब्जेक्ट सगळे इथे आहेत. मग मॅडम काय हो, मग हा सिलेबस इथे आम्ही अप्लाय केला, कंटिन्यू केला तर चालेल का? हा खूप स्टुडंटचा एक कन्फ्युजन असेल. ठीक आहे, सो तो कन्फ्युजन आज मी इथे दूर करणार आहे. पहिली तर गोष्ट, TETची जी एक्झाम आहे ती कोण कंडक्ट करतं, तर एक परीक्षा परिषद कंडक्ट करतं. कोण? परीक्षा परिषद कंडक्ट करतं. आणि TETची जी एक्झाम आहे TAIT, TETची जी एक्झाम आहे तो IBPS करतो. कोण? तर IBPS करतो. ठीक आहे, एवढं क्लिअर झालं. आता परीक्षा परिषद कंडक्ट करतं TET आणि TET IBPS. ठीक आहे, आता या दोघांमधला फरक काय, तर TETचा जो पेपर आहे तो तुमचा फॉर एक्झाम्पल मॉडरेट तुम्ही बघू शकता, मॉडरेट लेवलचा असेल, म्हणजे त्याची लेवल मॉडरेट असेल.
आणि जो TETचा जो असेल तो IBPS आहे, तो IBPS obviously थोडं हार्ड असतं, तर हा जरा हायर असेल. ठीक आहे. तो हा जो सिलेबस आहे हा मॉडरेटसाठी आहे, म्हणजे TETची जी एक्झाम होती ती मॉडरेट लेवलची होती, TETची एक्झाम होती जी तुम्ही दिलेली आहे ती मॉडरेट लेवलची होती, म्हणजे इझी टू मॉडरेटच असतं, ऑलमोस्ट इझी टू मॉडरेटच असतं, जास्त काही हार्ड नसतं. पण TETची जी एक्झाम आहे ती IBPS conduct करतं, त्यामुळे ती हायर असते, जरा हार्ड एक्झाम असते. ठीक आहे. त्यामुळे याच्यामध्ये जो सिलेबस आहे त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न तुमचे TETला असणार आहेत. त्यामुळे जर काही जणांचं असेल की मॅडम TETला आम्ही हा सिलेबस केले बस झाला, आता फक्त प्रॅक्टिस करायचे आणि मग हा पण पेपर फाडून टाकायचे अगदी दणक्यात. ठीक आहे. सो ती कन्सेप्ट, ती जर मेंटॅलिटी तुमच्या डोक्यात असेल तर ती काढून टाका. पहिली तर गोष्ट का काढून टाकायची आहे, कारण की TETचं तुमचा बेसिक आणि मॉडरेट एक्झाम पुरतीच तुमचा अभ्यास झालेला आहे. तुम्हाला TET जरी तुम्हाला इझी गेलेली असेल, ठीक आहे, तरी सुद्धा TET, sorry not TET, TET टेटच मध्ये येत आहे, TET जरी तुम्हाला इझी गेलेली असेल पण TET ही तुमची हार्ड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला अभ्यास सुद्धा त्या अकॉर्डिंगच करायचा आहे. ठीक आहे. या TETसाठी 2017, 2022 जे की मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका होतं त्याचा माझा रोज सेशन असतो रात्री 10 वाजता, तो सेशन तुम्हाला अटेंड करायचा आहे, TETचा सिलेबस तुम्हाला तिथे कव्हर होऊन जाईल. ठीक आहे. प्लस आता याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मराठी आणि इंग्लिशसाठी तुम्ही बघू शकता 30-30 मार्कासाठी होतं. इथे मराठी आणि इंग्लिशचा वेटेज किती 15-15 मार्कासाठी. ठीक आहे, किती 15-15 मार्कासाठी. सो तुम्ही इथे बघू शकता इथे 30-30 आहे, इथे 15-15 आहे, त्यानंतर म्हणजे इथे जास्त आहे आणि तिथे कमी मार्क आहे. ठीक आहे. बट हा IBPS pattern आहे. IBPS pattern मध्ये काय होतं, आता हा जो TETचा जो आहे ना हा तुमचा ऑफलाईन असतो. TETचा जो आहे ना TETचा पेपर तुमचा ऑफलाईन असतो आणि TETचा जो आहे TETचा हा तुमचा पेपर कसा असतो तो ऑनलाईन असतो. आता तो ऑनलाईन असल्यामुळे कसं होतं, ऑनलाईन असल्यामुळे त्याचे खूप दिवस पेपर त्याचे चालू असतात आणि खूप दिवस चालू असल्यामुळे ते काय होतं, क्वेश्चन तुमचे भिन्न भिन्न येतात. म्हणजे या बॅचला हा प्रश्न तर दुसऱ्या बॅचला तो प्रश्न, तिसऱ्या शिफ्टला तो, तर पहिल्या शिफ्टला तो. ठीक आहे, असे प्रश्न भिन्न भिन्न दिलेले असतात. ठीक आहे. कधी कधी ऑनलाईन असल्यामुळे काय होतं, तुम्हाला इथं 15 आहे ना मराठीचे, कदाचित इथे तुम्हाला 14 प्रश्न पण येतात, इंग्लिशचे 15 आहेत तर इथे 17 पण विचारण्यात येतील. ठीक आहे. गणिताचे 30 आहे तर त्याच्यापेक्षा कमी सुद्धा 29 येतील, इथे 80 आहे तर इथे 81 प्रश्न विचारण्यात येईल. सो अशा प्रकारे कमी जास्त सुद्धा प्रश्न कधी कधी होतात, कारण की हा जो आहे हा ऑनलाईन असणार आहे तुमची TETची एक्झाम आणि TET ही ऑफलाईन होती. ठीक आहे, क्लिअर. हा दोघांमधला फरक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर इथे बघितलं असेल, इथे गणित विज्ञान, आता इथे तर तुम्हाला रिझनिंग बुद्धिमत्ता दिलेलंच नाही आणि बुद्धिमत्ता TETसाठी आहे जो की जास्तीत जास्त मार्कांसाठी आहे, जे की आहे 80 मार्क्स, म्हणजे 80 मार्क हे काही कमी नाहीये. ठीक आहे. 80 साठी तुमचा हा वेटेज जास्त आहे, गणिताचा वेटेज जास्त आहे. ठीक आहे, आणि मानसशास्त्राचा वेटेज जास्त आहे. ठीक आहे, तुम्ही इथे बघू शकता. सो हे तीन जर विषय तुम्ही पाहिले, तीन जर विषय पाहिले तर तुमचे नाही नाही करून किती होतात, 140 पर्यंत होतं तुमचे मार्क. किती, 140 या तीन विषय असेल. ठीक आहे, ते गेलं.
ठीक आहे, 140 कोणतं बुद्धिमत्ता, गणित आणि मानसशास्त्र हे मार्क पकडूनच तुमचं 140 होत आहे तुमचं. ठीक आहे, प्लस त्याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता, आता इथे इंग्लिशचा जर विषय घेतला, आता इंग्लिशचा भाषा 2 इंग्लिशचा जर विषय इथे घेतला, इंग्लिशसाठी तुम्हाला TET मध्ये जास्त प्रश्न ग्रामरवर विचारण्यात आले होते आणि ग्रामरवरच जास्त येतात. बट TET मध्ये, सॉरी TET ची जी एक्झाम होती TET मध्ये तुम्ही पाहिलं की इंग्लिशमध्ये तुम्हाला ग्रामरवर जास्त प्रश्न विचारण्यात आले होते, बट TET मध्ये तुमचं तसं असणार आहे, ग्रामरमध्ये TET मध्ये तुम्हाला इंग्लिशमध्ये जास्त ओक्यावर प्रश्न विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, ठीक आहे. सो अशा प्रकारचा फरक आहे. त्यामुळे जर तुम्ही बोलाल की नाही मॅडम आम्ही इंग्लिशचा अभ्यास चांगला TET ला दिले, TET चा पेपर चांगला गेलाय म्हणजे TETचं पण चांगलं जाईल असं नाही, कारण की TET ला तुम्हाला ग्रामरवर जास्त प्रश्न विचारण्यात आलेले होते, मात्र TET मध्ये तुम्हाला जास्त प्रश्न ओक्यावर विचारण्यात येणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला करणं जास्त गरजेचं आहे. इव्हन तुम्ही इथे बघू शकता इथे रिझनिंग बुद्धिमत्ता विषय दिसतच नाहीये आणि इथे बुद्धिमत्ता आहे जो की 80 मार्काचा आहे, अगदी महत्वाचा. ठीक आहे, आणि याचे प्रश्न सुद्धा तुमचे अगदी इझी येणार नाहीयेत, याचे प्रश्न सुद्धा तुमचे इझी येणार नाहीयेत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचंय. हार्डच प्रश्न हे जे असणार आहेत, याचे प्रश्न तुम्हाला कठीणच असणार आहेत TETचे. ठीक आहे, जास्त काही तुम्हाला इझी येणार अशातला भाग नाही. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं. प्लस तुम्ही बघू शकता TET चा पेपर तुमचा कितीचा होता, TET चा पेपर म्हणजे 150 मार्काचा पेपर होता. 150 मार्कासाठी तुम्हाला 2.5 तास दिलेले होते. किती, तर 2.5 तास दिले होते. ठीक आहे, आता हा TETचा जो आहे, TETचा पेपर किती असणार आहे तुमचा, 200 मार्काचा असणार आहे, एकूण 200 मार्क, आणि वेळ पण कमी आहे 2 तास. म्हणजे तुम्ही बघू शकता किती फरक आहे. म्हणजे इथे कमी मार्क 150 मार्क होता तरी इथे 2.5 तासाचा दिलं होतं. ठीक आहे, पण इथे तुम्ही बघू शकता इथे TETचं जे आहे तुम्हाला 200 मार्क आहेत आणि 2 तासाचं दिलेत, म्हणजे जवळजवळ तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर एका प्रश्नासाठी तुम्हाला 30 ते 40 सेकंद फक्त भेटतात एका प्रश्नासाठी. जर पूर्ण 200 चे 200 प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर 2 तास जर बघायला गेला तर तुम्हाला एका प्रश्नाला 30 ते 40 सेकंद भेटतात. सो अशा प्रकारे तुम्हाला इथपर्यंत विचारण्यात येतोय. ठीक आहे, हाच तो फरक आहे जो तुम्हाला फरक लक्षात घ्यायचा आहे. खूप स्टुडंटचे होते कमेंट, खूप मेंटॅलिटी होती की मॅडम TET TET ठीक आहे आम्ही करून जाऊ, TET तर दिले, TET चे एक्झाम दिले सिम्पल होता, सो TET तर काय होऊन जाईल, तर तसं नाही. ठीक आहे, TET आणि TET मध्ये खूप फरक आहे, सिलेबस मध्ये पण आहे, पेपर पॅटर्न मध्ये पण आहे. प्लस तुम्ही बघू शकता TETचा जो पेपर असतो तो लेंदी असतो, डिस्क्रिप्टिव्ह टाईप मध्ये विचारण्यात येतात. ठीक आहे, खूप रीडिंग करायला उशीर होतो, म्हणजे रीड करण्यामध्येच वेळ वाया जातो, असं डिस्क्रिप्टिव्ह टाईप मध्ये विचारतात. त्याच्यानंतर त्याचे प्रश्न जर बघायला गेले तर लेंदी असतात. ते TET मध्ये तसं नाही, TET मध्ये आहे झालं, पण TET मध्ये तसं नाहीये. ठीक आहे, तो हा फरक आहे, हा फरक तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे काय करायचा आहे तर समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही जर एलिजिबिलिटी बघत असाल क्रायटेरिया, तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही क्लास, आता खूप जणांचं होतं मॅडम TET आणि TET याचं जे आहे त्या क्लास वाईज काय फरक आहे. म्हणजे बघा जर तुम्ही पहिली ते पाचवी म्हणजे क्लास फर्स्ट म्हणजे वर्ग पहिली ते पाचवीच्या वर्गापर्यंत जर तुम्हाला शिकवायचं असेल, ठीक आहे, शिक्षक बनायचं असेल त्यांच्यासाठी, तर तुम्हाला डीएड हवंय, TET किंवा CET चा पेपर 1 तुमचा क्लिअर हवाय. ठीक आहे. जर तुम्हाला वर्ग सहावी ते आठवी, क्लास सहावी ते आठवीचं हवं असेल, शिक्षक बनायचं असेल तर डीएड किंवा बीएड या दोघांपैकी एक हवे, डीएड किंवा बीएड या दोघांपैकी एक हवंय, प्लस ग्रॅज्युएशन हवंय आणि TET किंवा CET चा तुमचा पेपर 2 क्लिअर हवंय. ठीक आहे, पेपर 2 तुमचा क्लिअर हवाय. जर तुम्हाला वर्ग नववी ते दहावीचं व्हायचं असेल तर तुम्हाला बीएड हवंय, बीएड सोबत तुमचं ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय, प्लस तुमचं TET सुद्धा क्लिअर हवंय, TET जी एक्झाम तुमची 2025 ला येणार आहे. जर तुम्हाला क्लास 11वी 12वीचा हवं असेल तर बीएड आणि ग्रॅज्युएशन हवंय, पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय. पण इथे फॉर्म भरण्यासाठी इथे आपण बघत आहोत तर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला बीएड हवंय आणि ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे. आणि क्लास 11वी आणि 12वी, 11वी आणि 12वी साठी इथे बीएड आणि ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन हवंय. ठीक आहे. जर तुम्हाला क्लास 9वी ते 12वी पर्यंतचे जर तुम्हाला शिक्षक बनायचं असेल, क्लास 9वी ते 10वी साठी बीएड आणि ग्रॅज्युएशन हवंय, क्लास 11वी ते 12वी साठी बीएड, ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा हवंय. ठीक आहे. आणि हे एवढे एज्युकेशन आले असल्यानंतर जर तुमची TET clear झालेली असेल तर तुम्ही 9वी ते 10वी किंवा 11वी ते 12वी साठी एलिजिबल असता. ठीक आहे. सो हा क्रायटेरिया आहे, हा सुद्धा तुमच्या अगदी व्यवस्थितपणे क्लिअर असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. सो हाच फरक आहे, हा फरक तुम्हाला मी एक्सप्लेन केलेला आहे. I hope अगदी व्यवस्थितपणे क्लिअर झालेला असेल. ठीक आहे. सो आत्ताच तुम्ही पाहिलं की तुम्ही मॅथ्स आणि रिझनिंगला खूप वेटेज आहे मार्क्सचं. ठीक आहे. बुद्धिमत्तासाठी 80, परत गणितासाठी 30. ठीक आहे, खूप जास्त वेटेज आहे. सो त्यासाठी आपली बॅच आहे, ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि समजा जर तुमचा टार्गेट आहे की आम्हाला मॅडम क्रॅक करायचीच आहे TET, आम्हाला TET ही एक्झाम क्रॅक करायचीच आहे, तर मॅडम आम्ही किती मार्कापर्यंत स्कोर केला पाहिजे? पेपर आहे 200 मार्काचा, तुम्ही ट्राय करा की 170 पेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला पडतील इथपर्यंत अभ्यास करा. 170 पेक्षा जास्त मार्क पडतील इथपर्यंत तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि TET तुमची अगदी व्यवस्थितपणे क्रॅक होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. सो एवढं तुमचा एक फोकस, एक तुमचा एक एम असला पाहिजे की मला एवढे मार्क मिळालेच पाहिजे. ठीक आहे. सो त्यानंतर आपली TETची बॅच सुद्धा आहे, ही बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. सो या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला आपल्या OOAcademy सोबत अगदी व्यवस्थितपणे जोडून राहायचं आहे. जे जे काही तुम्हाला गोष्टी सांगितल्या जातात, जे डायरेक्शन दिले जातात ते फॉलो करायचे आहे. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत तुमची कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. नक्कीच आता इथे थांबूया, भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day, thank you so much.